पण जेव्हा जेव्हा आमच्या शेपटीवर कोणी पाय देण्याचा प्रयत्न केला तर त्याला आम्ही मुळातून कसं उपटून काढायचं हे आम्हाला चांगल्या पद्धतीने माहित आहे. आमदार होऊ शकतो का? माझ्या शेतकरी बांधवांना सन्मान करणं माझं काम आहे. माझ्या शेतकरी बांधवांना प्रामाणिकपणे त्यांना प्रोत्साहन देणं माझं काम आहे. परंतु मी अनेक दिवसापासून या गोष्टीकडे दुर्लक्ष करतोय. पण रंजनाताईंनी आणि मला निगुडकर साहेबांनी तो विषय काढला जाता मला त्या गोष्टीत जाणं भाग पडलं. मी अशा माणसाला नाही बोलत पुढचं, कारण आपण बघितलं असेल, आपण आपल्याला स्वतःला स्वतःची ताकद वाढवण्यासाठी किंवा आपल्याला स्वतःचं महत्व वाढवण्यासाठी काहीतरी लोकांसमोर माईक समोर जाऊन बोलावं लागतं. हेच आपल्यासाठी वाईट गोष्ट आहे. आपलं महत्व किती आहे ते अख्ख्या कर्जत खालापूर जनतेला माहिती आहे. ज्या माणसाने तुमचं काहीही सोडलं नाही त्या माणसांबद्दल तुम्ही बोलत असाल तर तुम्ही तुमचं मला क्यू करत वाटते. तर आपण अशा पद्धतीने काम करत राहा, तुम्हाला माझ्या शुभेच्छा असतील. परंतु आम्ही कोणाच्या शेपटीवर पाय देणार नाही. पण जेव्हा जेव्हा आमच्या शेपटीवर कोणी पाय देण्याचा प्रयत्न केला तर त्याला आम्ही मुळातून कसं उपटून काढायचं हे आम्हाला चांगल्या पद्धतीने माहित आहे.